जय हरी विठ्ठल. संत ज्ञानेश्वरांनी समाधीस्थ होण्याचा दिवस निश्चित केला. हे ऐकून सर्व संत मांदियाळी अलंकापुरीत म्हणजेच आळंदीत दाखल झाली. सर्वांनाच दुःख झाले होते आणि सर्वात जास्त दुःख तर संत नामदेवांना झाले होते, कारण अवघ्या एकविसाव्या वर्षी माऊली ज्ञानेश्वर महाराज हे जगाचा निरोप घेत होते. आळंदीत सर्व संत मांदियाळीसोबतच विठ्ठल रुक्मिणी हे सुद्धा जातीने हजर होते. समाधी घेण्याच्या वेळेला पंढरीनाथांनी ज्ञानदेवांचा एक हात तर दुसरा हात संत नामदेवांनी धरला होता. त्यावेळी ज्ञानदेवांच्या हातात एक काठी होती. ती काठी त्यांनी समाधीची शिळा लागण्यापूर्वी जमिनीत रोवली व ज्ञानेश्वर समाधीस्थ झाले. त्यानंतर त्या काठीला पालवी फुटून त्याचा एक वृक्ष तयार झाला. तोच आजचा अजान वृक्ष होय.